नमस्कार, मी शीतल, सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक छोटीशी रेसिपी घेऊन आली आहे, जी गव्हाच्या पिठापासून आणि बटाट्यापासून केली आहे. ही अगदी पटकन होणारी रेसिपी आहे आणि शिवाय कुरकुरीत होते, खायला खूपच टेस्टी लागते. छोट्या मोठ्या भुकेसाठी मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनाही खूप आवडते. जर कोणी पाहुणे आले असतील किंवा पार्टी असेल तेव्हाही तुम्ही करू शकता. बटाटे आणि कणकीपासून जरी बनवली गेली असेल ती खूप कुरकुरीत होते आणि पाच ते सहा तास अशी छान कुरकुरीत राहते. पटकन होणारी रेसिपी आहे, तेव्हा तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग आपण काय काय घेतलं आहे बघूया. इथे मी एक वाटी कणिक घेतले, नॉर्मलशी कणिक आहे, ज्याची आपण पोळ्या वगैरे करतो तीच कणिक आहे. त्यामध्ये दोन चम्मच रवा घालून घेतला. रवासुद्धा बारीक आहे, जो आपण उपम्यासाठी वगैरे जो वापरतो सिंपलसा तोच रवा घातला आहे दोन चम्मच. आणि त्यामध्ये घालते अर्धा चम्मच मीठ आणि आपल्याला रवा, मीठ आणि कणिक मिक्स करून घ्यायचे आहे. आता त्यातलंच थोडंसं पीठ मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे, ज्याचा आपल्याला नंतर वापर करायचा आहे. अगदी थोडंसं पीठ काढून घेतलं आहे आणि आपल्याला त्या पिठामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. इथे मी थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि ती या पिठामध्ये टाकली. त्यामध्ये आपल्याला एक चम्मच तेल घालून घ्यायचं, म्हणजे तेलाचं आपल्याला इथे मोहन करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला या पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही आहे. आपल्याला ह्या पिठाचा गोळा छान करून घ्यायचा आहे. खूप असा पातळ आणि घट्ट खूप असा नाही, तर मीडियममध्ये आपल्याला हा गोळा करून घ्यायचा. जसं आपण कचोरीसाठी वगैरे करतो ना, तसा हा गोळा तयार करून घ्यायचा. बघा मी असं दाखवत आहे, असा आपल्याला कणकेचा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि याला आपल्याला थोडा वेळ सेट होण्यासाठी झाकून ठेवून द्यायचा. आता एका पॅनमध्ये मी शेंगदाणे घेतले, अगदी थोडेसे शेंगदाणे घेतले आहे आणि त्याला भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त नाही भाजायचे आहे, थोडे थंड केले आणि मिक्सरच्या पॉटमध्ये त्याला बारीक करून घ्यायचं. खूप बारीक नाही करायचं, जाडसर ठेवायचं आहे. त्यामध्ये दोन हिरवी मिरची टाकून घेतली आहे, तुम्ही तुमच्या टेस्टनुसार मिरची वापरू शकता. बघा मी दाखवते, इतकं जाडसर आपल्याला हे शेंगदाण्याचं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला बटाटे बॉईल करून घ्यायचे आहे. बटाटे खूप जास्त बॉईल नाही करायचे आहे आणि खूप गरमही नाही घ्यायचे. बटाटा थोडा थंड होऊ द्यायचा. जर तुम्हाला पटकन ही रेसिपी करायची असेल तर बटाटा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा थंड करून घेऊ शकता. आता हा मी बटाटा किसून घेतला आहे, तुम्ही स्मॅशसुद्धा करून घेऊ शकता. आता त्यामध्ये घालायचे आहे आपण जे वाटण करून घेतलं होतं मिक्सरमध्ये शेंगदाणे आणि मिरचीचं, ते सगळं वाटण इथे घालून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला आणखी घालायचं मीठ. इथे मी चवीनुसार अर्धा चमच मीठ घालून घेतला आहे, अर्धा चम्मच ओवा घातला आहे आणि एक चम्मच तीळ घालून घेतले आहे. त्यामध्ये एक चम्मच मिरची कुटून घातली आहे, लाल मिरची कुटून घातली आणि हे सगळे मसाले मिक्स करून घेते बटाट्यामध्ये. आता हे बटाट्याचं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपली जी आपण कणिक भिजवत ठेवली होती तीही जवळपास मुरत आली असेल, तीही आपल्याला बघून घ्यायची आहे. बघा, बटाट्यामध्ये सगळे जे मसाले आपण घातले होते ते छान मिक्स करून घेतले आणि आता आपल्याला जी कणिक झाकून ठेवली होती ती बघायची कशी आहे. कणिक ही इथे छान फुलून आली आहे. आपण त्यामध्ये रवा घातला होता त्यामुळे ही खूप छान कुरकुरीत होईल. आता थोडीशी कणिक मी इथे मळून घेतली आहे आणि त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा गोळा छान मळून घ्यायचा आणि त्याची पोळी लाटून घ्यायची आहे. जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची, खूप बारीक नाही लाटायची. मी आता किचन प्लॅटफॉर्मवरतीच हा पिठाचा गोळा ठेवून घेतला, कणकेचा गोळा ठेवला आहे आणि त्याला छान लाटून घेते. तिथे जर तुम्हाला थोडेसे कोरड्या पिठाची आवश्यकता वाटली तर तुम्ही घेऊ शकता, परंतु पीठ खूप छान मुरलं गेलं आहे माझं कणकेचं, त्यामुळे मला इथे कोरड्या पिठाची आवश्यकता पडली नाही आहे. बघा, अशा प्रकारे याची पटकन पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी आपल्याला गोल नाही लाटायची आहे, तर थोडी लांब आकारामध्ये लाटून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला ज्या त्याच्या वड्या पाडायच्या आहेत ती खूप छान व्यवस्थित पाडल्या जाईल आणि एकाच पोळीमध्ये खूप सारा हा नाश्ताही बनवून तयार होईल. बघा, अशा प्रकारे मी ज्याप्रमाणे व्हिडिओत दाखवते आहे अशा प्रकारे आपल्याला ही पोळी इतकी जाडसर लाटून घ्यायची आहे. जसं आपण पराठा वगैरे लाटतो त्याप्रमाणे आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे आणि त्यावरती जे आपण बटाट्याचं मिश्रण घेतलं होतं ते छान पसरवून घ्यायचं आहे. मी चमच्याने सगळं मिश्रण बटाट्याचं पसरवून घ्यायचं आहे. आपल्याला हे बटाट्याचं मिश्रण संपूर्ण पोळीवरती व्यवस्थित पसरवून घेत आहे, जेणेकरून सगळ्या जे आपण नाश्ता करत आहोत त्या सगळ्या नाश्त्याला याची छान टेस्ट आली पाहिजे. म्हणजे संपूर्ण पोळीवरती बटाट्याचं मिश्रण जर लागलं गेलं तर जो आपण वड्या याच्या कापून घेणार आहोत त्या एकसारख्या मसाला सगळ्या वड्यांमध्ये पसरवल्या जाईल आणि ते खायला खूप छान टेस्ट लागेल. आता बघा, मी सगळं बटाट्याचं मिश्रण चमच्यानी छान पसरवून घेतलं आणि आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. अगदी घट्ट रोल करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दाखवत त्याप्रमाणे हळूहळू छान असा आपल्याला हा रोल करून घ्यायचा आहे. आजचा हा नाश्ता करण्यासाठी आपल्याला बाजारातून काही असं वेगळं सामान आणावं लागत नाही. जे आपली रेग्युलर कणिक असते पोळ्यांसाठीची तीच कणिक घेतली आहे आणि नेहमीची सगळ्यांची फेवरेट अशी भाजी म्हणजे बटाटा तो घेतला आहे आणि तेवढ्याच सामानामध्ये हा नाश्ता पटकन तयार होतो. आता बघा, जो आपण रोल तयार करून घेतला तर दोन्ही हातांनी मी छान असा पसरवून घेत आहे, जेणेकरून त्याचे काटं कुठेही मोकळे राहतील नाही, ते छान इथे चिपकले जातील. बघा, अशा प्रकारे हा छान रोल करून घेतला आणि प्रेस करून घेतला. आता आपल्याला त्यांना कापून घ्यायचं आहे. आता मी इथे चाकूनी कापून घेत आहे आणि त्याच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे.
आता बघा, अशा प्रकारे ज्या प्रकारे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे त्या प्रकारे आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या. खूप जास्त पातळ आणि खूप जास्त जाड नाही करायच्या, मीडियममध्ये आपल्याला ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. जसे मी व्हिडिओत दाखवत आहे अगदी तशाच प्रकारे याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. ह्या वड्या पाडताना देखील तुम्ही बघू शकता ही किती छान यांचा आकार आलेला आहे. आता बघा, अशा प्रकारे सगळ्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. ह्या वड्या आपल्याला डीप फ्राय करायच्या आहे. तुम्ही शालो फ्रायसुद्धा करून घेऊ शकता, पण मी इथे याला डीप फ्राय करणार आहे. आता ह्या सगळ्या वड्या पाडून झालेल्या आहे, त्याला एका प्लेटमध्ये मी काढून घेते आहे आणि आता आपल्याला ह्या छान फ्राय करून घ्यायच्या आहे. आता त्यासाठी मी एका गॅसवरती तेल ठेवत आहे. तेल गरम छान कडकडीत होऊ द्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला सगळ्या वड्या त्यामध्ये तळून घ्यायच्या आहे. आता तेल छान गरम होत आहे तोपर्यंत आपण जे कणिक काढून ठेवली होती, रवा आणि कणकीचं जे मिश्रण काढून घेतलं होतं त्यामध्ये मी थोडेसे पांढरे तीळ घालून घेते आहे आणि त्यात पाणी टाकून घेते आहे. आपल्याला पाणी टाकून हे सगळं मिश्रण छान करून घ्यायचं आहे. खूप असं घट्ट नाही ठेवायचं आपल्याला हे मिश्रण, थोडं पातळ करून घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओत दाखवते आहे त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. इथे गुठळ्या राहू द्यायच्या नाही कणकीच्या, सगळं मिश्रण छान एकजीव झालं पाहिजे. बघा, व्हिडिओमध्ये दाखव दाखवते आहे याप्रमाणे हे छान आपल्याला असं पातळ करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे आपण कणकीच्या आणि बटाट्याच्या पिठाच्या मस्त वड्या करून घेतल्या होत्या त्या अशा घालून घ्यायच्या आहे, म्हणजे डुबवून घ्यायच्या आहे आणि त्या एक एक करून तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहे. तेल छान कडकडीत गरम झालं पाहिजे, म्हणजे आपण जे नाश्ता केला आहे तो छान कुरकुरीत होईल. तेल इथे जर खूप गरम नाही झालं तर मात्र त्या थोड्या सॉफ्ट होतील, म्हणून तेल छान कडकडीत होऊ द्यायचं आणि नंतरच ज्या आपण वड्या तयार करून घेतल्या त्या त्या एक एक करून सोडायच्या आहे. बघा, मी सगळ्या वड्या एक एक करून सोडते आहे. ह्या सगळ्या वड्या तळत असताना इतका छान घमघमाट सुटला होता की मुलांना घाई झाली होती की कधी ह्या सगळा नाश्ता करून तयार होता आणि कधी खायला मिळतो, कारण हा इतका टेस्टी बनतो. यांचा याच्या घमघमाटानेच तुम्हाला याची खायची इच्छा होते. बघा, सगळ्या वड्या आता मी तेलामध्ये टाकून घेतल्या आहे आणि आपल्याला छान याला गोल्डन फ्राय करून घ्यायच्या. वड्या टाकल्यावरती लगेच याला फिरवायचं नाही आहे, थोडी एक साईड जी असते ती छान गोल्डन होऊ द्यायची आणि नंतरच सगळ्या वड्या आपल्याला परतून घ्यायच्या आहे, म्हणजे दुसरी साईडही आपली छान फ्राय झाली पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ह्या सगळ्या वड्या गोल्डन फ्राय करून घ्यायच्या आहे. मी सगळ्या ज्या वड्या टाकल्या होत्या ते एक एक करून दुसरी बाजूसुद्धा छान फ्राय करून घेत आहे. यामध्ये तीळ ओवा असल्यामुळे खूप छान टेस्ट लागते आणि तिळामुळे यांचा लूकही खूप छान येते. आता बघा, सगळ्या वड्या छान आपल्याला तळून घ्यायच्या आहे.
अशा प्रकारे तुम्हीही हा नाश्ता करून पहा आणि तुम्हाला कसा वाटला तर ते नक्की सांगा. छोट्या मोठ्या भुकेंसाठी पाहुणे वेळेवर लगेच आले तर त्यांना नाश्त्याला काय देऊ याचं टेन्शनच राहिले नाही. अशा प्रकारे तुम्ही त्यांना गव्हापासून आणि बटाट्यापासून हा नाश्ता करून खाऊ घाला, त्यांना कळणारसुद्धा नाही की फक्त हा गव्हापासून बनला गेला आहे. बघा ही किती छान कुरकुरीत झाला, याला कशाचीही गरज लागत नाही, तुम्ही अशाच खाऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा नाश्ता कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा इतका कुरकुरीत बनतो, तुम्हाला बटाट्यापासून बनवला आहे असं जाणवणारसुद्धा नाही. समोसापेक्षाही याची टेस्ट खूप छान लागतो आणि करायलाही खूप इझी आहे, पटकन तयार होतो आणि कुठलंही सामान तुम्हाला बाजारातून आणायची गरज लागत नाही. बघा हा किती पटकन तयार झाला आहे आणि खूप छान कुरकुरीतसुद्धा झाला.